मी जीव देणार सगळ्यांच्या समोर आणि काय करणार? आडवी पडणार, मारा मला, माझ्या पोरांना हात लावायचा नाही. काय करायचं? उपोषण आम्ही करायला तयार आहे. तुम्ही बसा म्हणाल तेवढा टाइम आम्ही बसायला तयार आहे, नाही म्हणत नाही आहे असं.
हां हां.
हा, बाकी आम्ही सगळी तयार आहे. ज्यांनी जेवढी मदत होते तेवढी मदत करावी. अरे मुंबईची माणसं मुंबईतच जागा घेणार, मुंबईची माणसं मुंबईतच जागा घेणार. 1967ला मुंबईत आले मी आणि माझे मालक,
हं.
आणि सेंचुरी मिलमध्ये पहिल्या वयाच्या 18व्या वर्षी कामाला लागले. कारवाई करून द्यात, आत नेऊन द्यात, बिन भाड्याच्या घरात जाऊन बसायचं. बस, दुसरं काय?
अच्छा.
हा हा, कसं त्याची काय हिंमत?
मग जसं लाठीकाठी केला किंवा काय?
मी आर्मीवाल्याची आई आहे, माझ्या हात काय कोणाला 5 बोटं लावायची हिंमत नाही.
जे उपोषणाला बसणार आहेत त्यांना जर त्रास झाला तर तुम्ही काय करणार?
त्यांना हा. मी जीव देणार सगळ्यांच्या समोर आणि काय करणार? आडवी पडणार, मारा मला, माझ्या पोरांना हात लावायचा नाही, बरोबर की नाही?
बरोबर, व्हेरी गुड.
माझ्या मुलासनी हात लावायचा नाही. माझं काय झालं गेले मला मारा चालेल, पण माझ्या पोरांना हात लावायचा नाही. पोलिसाला माझं काठी नाही आहे काही बघा.
आणि ते काय स्वतःसाठी नाही करत, ते आम्हा सर्वांसाठी करतायत.
जनतेसाठी करते. मग आपल्याला रूम पाहिजे, काय तरी ह्यातनं निष्पन्न होऊन दे.
ते नक्कीच ना.
हा लास्ट चान्स आहे हा यांना, नंतर मग कोण कशाला हे करतोय आपण, आर या पा असं करायचं.
हा, आर या पा. हा, असं.
शेवटची बाजू आहे ही. काय करूया, लोक कंटाळून गेले. तो अक्षरशः एक एक माणूस बिचारा आला होता, आज आला नाही, की त्यांना मुलं सांभाळत सुद्धा नाही. मी एक मुलगा असून देशासाठी अर्पण केलेला आहे तिकडं. एक मुलगा आहे मला, 4 मुलीच्या पाठीवर 5वा मुलगा झाला.